माननीय प्रधानमंत्र्यांची सभा आज नागपूरमध्ये होत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाच लोकसभा मतदारसंघाची निवडणूक एकोणीस तारखेला होत आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री आठ आणि दहा अशा दोन दिवसामध्ये ते विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मलाही या सभेला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या प्रधानमंत्र्यांच्या दहा सभा होणार आहे. पाच टप्प्यामध्ये ज्या सभा म्हणजे निवडणूक आहे त्या प्रत्येक टप्प्यामध्ये दोन दोन सभा त्यांच्या होणार आहे आणि सर्व सभांना येण्याचं निमंत्रण मला आहे. त्याप्रमाणे पुढच्या तारखा नक्की होतीलच. पण आज मी या सभेसाठी आलेलो आहे. एक तर रिपब्लिकन पक्षाने दोन जागा मागितल्या होत्या आणि एक तरी जागा मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा होती. शिर्डीमध्ये दोन हजार नऊ मध्ये मी हरलो होतो आणि यावेळेला मला लोकसभेमध्ये जाण्याची इच्छा होती. शिर्डीसाठी आपण प्रयत्न केला आहे, माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रयत्न केला, पण माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत सदाशिव लोखंडे हे शिवसेनेचे खासदार त्यांच्यासोबत आल्यामुळं त्यांनी त्यांना येण्यापूर्वीच त्यांना आश्वासन दिलं होतं की ही जागा नक्की तुमच्या सदाशिव लोखंडेंसाठी आपण मिळवून देऊ आणि प्रयत्न करूनही काय मला ती जागा मिळाली नाही. पण काय दोन चार पावलं मागे येऊ रिपब्लिकन पक्षाची भूमिका ही माननीय नरेंद्र मोदी यांच्यासोबत राहण्याची असल्यामुळे आणि आपल्याला जागा एकही मिळत नाही, आपण काय करायचं असा सल्ला मी देशभरातल्या कार्यकर्त्यांना घेतल्यानंतर मला सर्वांनी हेच सांगितलं की जरी जागा मिळाली नाही तरी केंद्रामध्ये आपल्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी मागणी करा. आणि त्याप्रमाणे माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमची अर्धा पाऊण तास चर्चा झाली त्यांच्या सागर बंगल्यावर आणि त्याच्यामध्ये नक्की आपण त्यासाठी प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. यावेळेला भूमिका बदलणं हे अत्यंत अयोग्य असल्यामुळं आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आणि देशामध्ये एनडीए सोबत राहण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे असा ॲडवाईस, असा सल्ला मला देशभरातल्या कार्यकर्त्यांनी दिला आणि त्याप्रमाणे देवेंद्रजींबरोबर चर्चा झाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आपण जरी जागा मिळाली नाही तरी महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबतच आपल्याला राहायचं आहे. नरेंद्र मोदी यांचा विकासाचा रथ अत्यंत गतीनं पुढं पुढं जातो आहे. सगळ्या देशाला देशामध्ये होणारी डेव्हलपमेंट पाहायला मिळते आहे. देश दहाव्या नंबरच्या इकॉनॉमीवरून पाचव्या नंबरवर आलेला आहे. आम्हाला देशाला तिसऱ्या नंबरवर घेऊन जायचं आहे. देशातल्या गोरगरीब माणसाला गेल्या कोविडच्या काळापासून अन्नधान्य फ्रीमध्ये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि आता सरकारने पुढची पाच वर्ष हे सर्व जे अन्नधान्य जे आहे रेशनिंग कार्डावरचं ते ऐंशी कोटी लोकांना पाच वर्षासाठी देण्याचा निर्णय घोषित करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी माझ्या मंत्रालयाचं बजेट जवळजवळ एक लाख एकोणसाठ हजार कोटीचं आहे सोशल जस्टिसचं. ट्रायबल वेलफेअरचं बजेट जवळजवळ एक लाख सतरा हजार कोटीचं आहे. दुसऱ्या डिपार्टमेंटच्या बजेटच्या तुलनेमध्ये एस सी एस टीचं बजेट हे अत्यंत मोठं बजेट आहे. आणि नरेंद्र मोदी हे या देशाला लोकशाही मजबूत करण्यासाठी पुढे घेऊन जात आहे. लोकशाहीमध्ये ज्याला बहुमत मिळतं त्याला सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. काँग्रेस पक्ष सत्तर वर्ष सत्तेवर राहिला कारण लोक त्यांच्या बाजूला होते, किंवा काँग्रेसला पर्याय हा काय वेळेला निर्माण झाला आहे. जनता पार्टीच्या वेळेला पर्याय निर्माण झाला, नंतर अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये पर्याय निर्माण झाला, जनता दलाच्या काळामध्ये व्ही पी सिंग वगैरे असतानाही पर्याय निर्माण झाला, नंतर एकदा देवेगौडा आणि माननीय गुजरालजी प्रधानमंत्री असतानाही पर्याय निर्माण झाला. पण या देशामध्ये दोन हजार चौदामध्ये भ्रष्टाचारावर भ्रष्टाचारावर जबरदस्त वार करून नरेंद्र मोदी यांनी जनतेला जागृत केलं आणि जनता त्यांच्या बाजूला आली. आणि हीच खरी लोकशाही आहे. जनता ज्यांच्या बाजूला असते त्यांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. इंडिया आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी नरेंद्र मोदींना बदनाम करण्याचा प्रयत्न करते आहे, नरेंद्र मोदीवर जबरदस्त प्रहार करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं जनता ही अजिबात डगमगणार नाही. जनता ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहे.
एकशे चाळीस कोटी लोकांचा त्यांचा परिवार आहे. काही लोक म्हणतात की त्यांना परिवार नाही, पण मोदीजींनी सांगितलं की माझा परिवार हा एकशे चाळीस कोटी लोकांचा परिवार आहे. आणि त्यामुळं नरेंद्र मोदीजी हे लोकशाही मजबूत करण्यासाठी काम करत आहेत. नरेंद्र मोदीजी भारताचं संविधान मजबूत करण्यासाठी काम करत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये संविधानाला माथा टेकून त्यांनी शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांची कामं पूर्ण झालेली आहेत. आणि संविधान बदलण्याचा कुणालाच अधिकार नाही आहे. तर संविधानामध्ये नवीन कायदे करणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे, जुन्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे. तर तो संसदेला बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीने तो अधिकार दिलेला आहे. आणि त्यामुळं संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्ष करत आहे. राहुल माननीय राहुल गांधीजी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढताय, भारत जोडो न्याय यात्रा काढताय आणि दुसऱ्या बाजूला मात्र समाजाला वेगळं करण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडताय. त्यामुळं राहुल गांधींच्या भूलथापांना बळी पडू नका. साऱ्या दलितांना माझं आव्हान आहे, आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की देशाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. बदलण्याचा प्रयत्न करणारे बदलले जातील, पण संविधान बदललं जाणार नाही. आणि त्यामुळं काँग्रेसच्या बहकावण्यावर आपण जाऊ नका, अशी नम्र विनंती दलित समाजाला आहे. आणि मी आणि माझ्या पक्षाने विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे. जरी आम्हाला जागा मिळाल्या नाही तरी आम्ही ताबडतोब दोन चार पावलं आम्ही मागे आलो. तसं महायुतीतल्या नेत्यांनी सुद्धा त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जागा जागेच्या संबंधामध्ये काही ठिकाणी थोडा वाद सुरू आहे, तो लवकरच मला वाटतं मिटेल. आणि आमची महायुती एकसंघपणे आम्ही लोकांच्या समोर जात आहोत, जाणार आहोत. आणि राज्यामध्ये पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा आमचा मानस आहे आणि आम्हाला विश्वास आहे की नक्कीच यावेळेला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा आणि देशामध्ये चारशेपेक्षा जास्त जागा यासाठी मिळतील. मी आत्ताच कन्याकुमारी आणि त्रिवेंद्रमला मी इथं जाऊन आलो, पांडिचेरीला जाऊन आलो आणि साऊथ इंडियामध्ये भारतीय जनता पार्टीला फार मोठा रिस्पॉन्स मिळतो आहे. नरेंद्र मोदींच्या सभांना लाखोंची गर्दी होती आहे तामिळनाडूमध्ये.
त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये बी जे पी आणि चंद्राबाबू नायडूचा अलायन्स झालेला आहे, त्या ठिकाणी चांगल्या जागा येतील. कर्नाटकमध्ये सव्वीस जागेपैकी वीस बावीस जागा निवडून येतील असा विश्वास आहे. आणि पांडेचेरीची जागा तर एक आहे ती निवडून येणारच आहे. तामिळनाडूमध्येही प्रधानमंत्र्यांच्या सभांचा रिस्पॉन्स पाहता काही जागांवर बीजेपी निवडून येण्याची शक्यता आहे. तेलंगणामध्ये आता चार जागा बीजेपीच्या आहेत, त्यामध्ये काही वाढ होण्याची शक्यता आहे. आणि नॉर्थ इंडियामध्ये तर बीजेपी स्ट्रॉंग आहेच आहे, नॉर्थ ईस्टमध्ये बीजेपी स्ट्रॉंग आहेच आहे. त्यामुळं आता सध्या आमच्या तीनशे एकावन्न जागा आपल्या एनडीएच्या आहेत, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सच्या जागा तीनशे एकावन्न आहेत, बीजेपीच्या तीनशे तीन जागा आहेत. तर आता पन्नास जागा वाढणं आमच्यासाठी अवघड अजिबात नाही. त्यामुळं चारशे पारचा जो आमचा नारा आहे नरेंद्र मोदींचा, तो यशस्वी करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आणि देशभरामध्ये रिपब्लिकन पक्ष बीजेपी सोबत आहे, एनडीए सोबत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि या विदर्भाच्या ज्या पाचच्या पाच जागा आहेत त्या या ज्या पहिल्या टप्प्यातल्या त्या सगळ्या जागा निवडून येतील असा आपल्याला विश्वास आहे.
सर, कल कल राज ठाकरे ने महायुति को सपोर्ट किया, क्या कहें? कल राज ठाकरे ने महायुति को सपोर्ट करने की बात कही है, क्या?
अभी राज ठाकरे ने मतलब बीजेपी का समर्थन करने का और नरेंद्र मोदी जी का समर्थन शिवाजी पार्क के सम्मेलन में उन्होंने रखी है, तो अगर राज ठाकरे सपोर्ट करते तो अच्छी बात है, जो भी सपोर्ट मोदी जी को करना चाहते हैं. ऐसा मेरा व्यक्तिगत मत था कि भाई उनके सपोर्ट की कोई आवश्यकता नहीं है, लेकिन उसके बावजूद भी अगर वो सपोर्ट दे रहे हैं तो और भी हमको वोटिंग में तो ज़्यादा बढ़ोतरी हमको मिलेगी अगर राज ठाकरे जी सपोर्ट कर रहे तो, तो अच्छी बात है, राज ठाकरे सपोर्ट कर रहे हैं.
लोकसभा सीट आपको एक भी नहीं दी गई है, तो विधानसभा सीट का कुछ आपने बात हुई क्या?
हाँ, तो मतलब देवेंद्र जी से हमारी बात हुई है कि भाई हमें हमारे लिए आ, मतलब सत्ता में भागीदारी देने का मान्य उन्होंने कर दिया है और विधानसभा में एक आठ दस जगह देने के बारे में उनसे बात हुई है. कौन सी सीट रहेगी वो तो बाद में हम लिस्ट देंगे, लेकिन आरपीआई को एक आठ दस आठ दस विधानसभा की सीट देने के संबंध में उन्होंने पॉजिटिवली हमको बताया है.
विपक्ष कह रहा है कि संविधान बदला जाएगा, विपक्ष कह रहा है कि संविधान बदला जाएगा, आप क्या?
हाँ, नहीं, संविधान बदला नहीं जाएगा, विपक्ष को बदला जाएगा. मतलब विपक्ष जो है, इंडिया आघाड़ी जो है, इस इंडिया आघाड़ी की ताकत कमजोर करने का काम हम लोगों का है, लेकिन हमें कमजोर करते करते हमारी ताकत बढ़ने का एक फॉरवर्ड हमारे पास है और इसीलिए मतलब संविधान बदलने का विषय आता नहीं है. संविधान बदलने का जिसको जानबूझकर दलित समाज में फूट पैदा करने का काम राहुल गांधी और कांग्रेस पार्टी ये कर रही है. जिस कांग्रेस पार्टी ने सत्तर साल तक मतलब देश के विकास की तरफ ध्यान नहीं दिया. पूरे देश में जो नेशनल हाईवे थे पहले सिंगल ही रहते थे. अभी जब से नितिन गडकरी जी हमारे ट्रांसपोर्ट मिनिस्टर बने तब से कई बड़े बड़े नेशनल हाईवे बने हैं, बहुत अच्छे रोड बने हैं, समृद्धि मार्ग बना है. मुंबई दिल्ली का भी डेवलपमेंट अपना रोड बारह घंटे में जाने का बन रहा है, पूरा हो रहा है. रेल की कनेक्टिविटी बढ़ रही है, वंदे भारत ट्रेन बहुत अच्छे तरह चल रही है और जो एयर की कनेक्टिविटी वो भी बढ़ रही है. बहुत सारे एयरपोर्ट अच्छे बनने से बेरोजगारों को रोजगार भी जगह जगह पर मिल रहा है. इसीलिए मुझे लगता है कि विकास बहुत गति से आगे बढ़ रहा है. इसीलिए जनता हमें जरूर पूरा सपोर्ट करेगी, ऐसा भी पूरा विश्वास है.
सर सर मेरा एक क्वेश्चन है, कांग्रेस को सत्तर साल हो गए देश चलाते हुए, तो उसमें अपने रिपब्लिकन पार्टी का भी वाटा था, तो क्या देश को पीछे लाने में रिपब्लिकन पार्टी भी साथ में थी?
नहीं नहीं क्या क्या नहीं नहीं क्या है,
सर, कांग्रेस पक्ष में सत्तर साल के सरकार में आपका भी कुछ हिस्सा था, आप भी सरकार के साथ थे.
नहीं नहीं हमारा भी हमारा भी एक था हिस्सा, लेकिन वो था अलग सा किस्सा. तो वो नहीं नहीं हम उनके साथ थे, लेकिन हमारे हमारे हाथ में कोई सत्ता नहीं थी जब मैं उनके साथ था. हमें मुझे तीन बार लोकसभा में भेजने का काम कांग्रेस पार्टी ने किया है, लेकिन आरपीआई को मंत्री पद देने का उनके ध्यान में आया नहीं. दूसरा, मैं उनके साथ था लेकिन सत्ता मेरे हाथ में नहीं थी, मतलब मैं खाली उनके साथ था. इसीलिए मतलब कांग्रेस पार्टी के कार्यकाल में मैंने बाबा साहब के मेमोरियल के लिए दस बार सोशल जस्टिस मिनिस्टर की भेंट की. माननीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी को मैं बहुत बार मिला, लेकिन बाबा साहब के एक भी मेमोरियल का काम उन्होंने हाथ में लिया नहीं. तो जब मोदी जी आ गए, उन्होंने छब्बीस तारीख को रोड का मेमोरियल बनाया, डॉक्टर आम्बेडकर इंटरनेशनल सेंटर बनाया, मुंबई का हिंदू मिल का जो बड़ा स्मारक है बारह सौ करोड़ रुपए खर्चा करके बन रहा है, वहाँ साढ़े तीन सौ फीट का और सौ फीट का फाउंडेशन, ऐसा साढ़े चार सौ फीट का स्टैचू खड़ा हो रहा है. तो उसी टाइम पर मतलब काम होते नहीं तो उनको इजी सत्ता मिलती थी तो वो ज़्यादा सीरियसली काम नहीं करते थे. मोदी जी सीरियसली सोच कर काम करते हैं. महिला आरक्षण बिल पास करने का भी बहुत हिस्टोरिकल निर्णय उन्होंने ले लिया है और तीन सौ सेवेंटी आर्टिकल हटाने की बात जो है वो मतलब होने के बाद जम्मू कश्मीर में तिरंगा झंडा लहर रहा है. वहाँ का आतंकवाद निन्यानवे परसेंट खत्म हो चुका है और वहाँ पूरे टूरिस्ट बहुत ही मतलब कोई डर ना उनके मन में ना रखते हुए वहाँ जा रहे, वर्ल्ड के टूरिस्ट हो या इंडिया के टूरिस्ट हो, इसीलिए मुझे लगता है कि इस दस सालों में बहुत सारे निर्णय हुए हैं और इसीलिए जनता हमारे साथ है और कांग्रेस पार्टी को ऊपर उठना बहुत बड़ा मुश्किल काम है. राहुल गांधी जी के नेतृत्व में कांग्रेस को भविष्य नजर नहीं आता है और इसीलिए राहुल गांधी कितनी भी कोशिश करे, मोदी जी के खिलाफ जितनी बात करना है उतनी बात करे. दो हज़ार उन्नीस में राहुल गांधी ने राफेल के मुद्दे पर मोदी जी को घेरने का काम किया था. रोज मतलब न्यूज़पेपर में यहाँ भ्रष्टाचार हुआ, भ्रष्टाचार हुआ, ऐसा रोज न्यूज आती थी. लेकिन सुप्रीम कोर्ट ने राहुल गांधी को माफी मांगने के लिए बोला और राफेल के परचेसिंग में कोई घोटाला बिल्कुल नहीं हुआ है, ये सुप्रीम कोर्ट ने बताया है. इसीलिए मुझे लगता है कि माहौल आज हमारे तरफ से है और इसीलिए हमको सत्ता मिलना इतनी डिफिकल्ट बात नहीं है.
आंबेडकर साहेब, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही महाविकास आघाडीसोबत होती, ती फिसकटली. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका जी महाविकास आघाडीसोबत होती ती फिसकटली. त्यात अनेक ठिकाणी पाठिंबा दिला, काही ठिकाणी स्वतंत्र उमेदवार त्यांनी उभे केले. बाळासाहेबांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतं, कारण बाळासाहेबांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं आणि मला महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला यायचं असं त्यांनी पत्र लिहिलं होतं. नंतर ते शरद पवारांना जाऊन भेटले होते. नंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत अगोदर अलायन्स अनाऊन्स केलेला होता. तर हे सगळं केल्यानंतरही बाळासाहेबांच्या मागणीकडे काही त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांना जास्तीत जास्त जागा द्यायला हव्या होत्या, त्या देण्याचा विचार काही झाला नाही आणि त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला आणि त्यामुळं त्यांना स्वबळावर लढण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ते काय आमच्याकडे येऊ शकत नव्हते. काय येऊ शकत नव्हते तर मी इथं असल्यामुळं ते काही येऊ शकत नव्हते. त्यामुळं त्यांच्यासमोर दुसरा काही पर्याय अजिबात नव्हता आणि म्हणून त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच आहे आणि ते स्वबळावर अनेक ठिकाणी लढत आहेत.
सर, विरोधी असे म्हणत आहेत की मोदी साहेब जे आहेत बॉक्सिंग रणांगणात आहे आणि विरोधकांचे हात बांधून जे आहे ते बॉक्सिंग खेळत आहेत. ज्या पद्धतीने काँग्रेस बँक खाते सीज करण्यात आले किंवा मग हेमंत सोरेन असेल किंवा केजरीवाल असतील, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आला. एकंदरीत विपक्षरहित चुनाव जे आहे भाजप भाजपा लढत आहे असा आरोप आपल्यावर होत आहे.
मला वाटतं की हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल यांना काही मोदींनी जेलमध्ये टाकलंय असं नाही. ते त्यांच्या कामाने करणीने ते जेलमध्ये गेलेले आहे. आणि जर मोदीजींनी टाकलेलं असं त्यांचं म्हणणं असेल तर कोर्टाकडून त्यांना का राहत मिळत नाही? समजा ईडीने त्यांच्यावर अन्याय केला असेल तर मग विदाऊट डॉक्युमेंट जर त्यांना पकडलं गेलं असेल तर कोर्टाने त्यांना ताबडतोब जामीन द्यायला पाहिजे होता. पण कोर्टाकडूनही त्यांना जामीन मिळत नाही आहे. कोर्टाकडूनही त्यांचे त्यांच्या कारण ईडीने सादर केलेले सगळे पेपर अत्यंत स्ट्रॉंग पेपर आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींचा अजिबात काही संबंध नाही आहे. आम्हाला कोणाला काही जेलमध्ये टाकायचं नाही आहे. ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं, ज्यांना बाहेर यायचं असेल त्यांनी यावं, परंतु मोदींनी त्यांना जेलमध्ये टाकलेलं असं अजिबात नाही. त्यांना ईडीने जेलमध्ये टाकलेलं आहे.
सर, ईडी आणि सीबीआयचे रेड जे आहे ते विपक्षी होत आहे. भाजपच्या एकही नेत्यावर ईडी आणि सीबीआय चौकशी करत नाही, यावर आपलं काय नेमकं मत आहे?
कारण भाजपचे लोक तसे भ्रष्टाचारी नाही आहेत, म्हणजे भ्रष्टाचार करणारा, अनियमितता ठेवणारा एकही नेता नाही आणि त्यामुळं भाजपच्या नेत्यांची इन्क्वायरी होत नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ज्यांच्याकडे पेपर आहेत, कारण दारू घोटाळा जो आहे तो दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात झाला, त्यांचे डेप्युटी सी एम आतमध्ये आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून ते सुद्धा त्याला जबाबदार आहे. अशा पद्धतीचे सगळे डॉक्युमेंट, पेपर सगळे ईडीकडे आहे. तर म्हणून मला असं वाटतं की भाजपचं इन्क्वायरी अजिबात होत नाही आहे.
आठवले साहब, आप नेक्स्ट इसमें सर आप नेक्स्ट इसमें दो हज़ार चौबीस की सरकार में कैबिनेट मंत्रालय की डिमांड करते हैं, तो कोई स्पेसिफिक ऐसी डिमांड है कि यही खाता चाहिए आपको?
अरे पहले कैबिनेट मंत्री पद तो मिलने दो, खाता कौन सा मिलेगा वो बाद में देखेंगे. लेकिन एक लोगों की इच्छा है कि भाई मैं आठ साल से मोदी सरकार में एम ओ एस हूँ, तो बाकी के कई एम ओ एस को कैबिनेट मंत्री पद दे दिया है. तो मेरे पार्टी के ज़्यादा एम पी इसलिए नहीं है कि मुझे आ, आ, सीट ही नहीं दी जाती है तो वो मेरे कहाँ से ज़्यादा एम पी हो गई. लेकिन मेरा समाज पूरे देश का मेरे साथ है. नॉर्थ ईस्ट में, नागालैंड में मेरे पार्टी के दो एम एल ए चुनकर आए हैं और सभी राज्यों में छोटी ताकत भी क्यों न हो, लेकिन मेरी हर देश में, अपने देश के हर राज्य में मेरी पार्टी का यूनिट है. और दादरा नगर हवेली में मेरे पार्टी का यूनिट है, अंडमान निकोबार में मेरे पार्टी का यूनिट है, लक्षद्वीप में बहुत जल्दी चुनाव के बाद में जाकर वहाँ पार्टी की स्थापना करने वाला हूँ. तो हर जगह पर मेरी पार्टी है, तो इसीलिए जो कैबिनेट में मिलेगा तो जो भी खाता मुझे देंगे मैं अच्छा चलाऊंगा.
फिर भी आपकी क्या इच्छा है कि आपको कौन सा मिलेगा?
अभी अभी पहले पहले मिलने तो दो, फिर मैं बताऊंगा.
सर, तुम्ही बहुजनांचे नेते आहेत. तुम्ही आता सांगितलं की राज्याची सरकार आणि केंद्राची सरकार आंबेडकर स्मारकाप्रती अत्यंत संवेदनशील आहे. नागपूरचा हा आपला पटवर्धन मैदानाचा जो विषय आहे सर, चोवीस वर्ष झाले रखडलेला आहे. महानगरपालिकेने ती जागा देखील स्मारकाच्या नावाने अलॉट केलेली आहे. अजूनपर्यंत तो विषय मुख्यमंत्री हाताळत देखील नाही, त्या संदर्भात काही बोलत देखील नाही.
कोणता कोणता कोणता
काय सांगा?
पटवर्धन
धर्मपाल मिश्रा
पटवर्धन मैदानाचा विषय सर तुम्हाला चांगला माहित आहे,
शताब्दी स्मारक बनवण्याचा निर्णय झाला होता एक्क्याण्णव
रामदासजी, धर्मपाल मिश्रा विषय माहित आहे.
हा
एक्क्याण्णव मध्ये.
तुम्हाला पण माहित आहे सर.
हा नाही, आता शताब्दी स्मारक जे आहे ते होण्यासाठी नक्की मला हा विषय काय पूर्ण माहीत नाही, पण तरीसुद्धा आपण माझ्या लक्षात आणून दिलेला आहे. आणि नक्कीच आज मुख्यमंत्री जर मला संधी मिळाली तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना तो बोलेन मी. आणि शताब्दीचा जो जो विषय आहे तो निवडणुकीनंतर जरी त्याचं स्मारक करण्याच्या संबंधामध्ये नक्की आमचं सरकार प्रयत्न करेल.
आठवले साहेब, आठवले साहेब, आपण महायुतीसोबत आहात. इथं स्थानिक स्तरावर, एक मिनिट, एक मिनिट, इथं स्थानिक स्तरावर संयुक्त रिपब्लिकन आघाडी, त्याच्यात फुलकर साहेब ज्येष्ठ नेते आहेत. त्या आघाडीने इथे काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला.
इथे फुलकर साहेब त्या आघाडीमध्ये आहेत, इथे काय समजायचे आम्ही?
नाही.